त्यात करून खास करून धुई पडली, त्यामुळे आमच्या जवळ 40 ते 50% नुकसानची शक्यता आहे.
सरकार काही देणार नाही, पण आता खूप नुकसान झाली आमची. गहू खूप होत होते आम्हाला, 20-25 पोतं गहू होत होतं. आता यावर्षी काय होतील, 9-10 पोते होतील तर काय सांगावं आता.
ही व्यथा आहे हिंगोली जिल्ह्यातील शेतकऱ्यांची. वातावरणीय बदलाचा फटका बसला आणि गहू उत्पादनात मोठी घट झाल्याचं दिसत आहे. हिंगोली जिल्ह्यात यंदा गव्हाच्या पेरणी क्षेत्रात वाढ झाली, मात्र उत्पादन कमी येण्याची शक्यता आहे. त्याचं कारण आहे वातावरणीय बदल.
आज सध्या पिकामुळे उत्तर पिकात कमी दिसायला, कारण की त्यात धुई पडलेली आहे. ओंबी आमची काळी पडली, गहू बारकुल झाला.
वातावरणीय बदलामुळे पिकांवर बुरशीजन्य रोगांसह विविध रोगांचा प्रादुर्भाव झाला आहे. यामुळे गहू पीक कापणीला येण्या अगोदरच वाळत आहे.
पण गहू लय चांगला आलेला होता, पण गव्हावर आता धुई पडली तर खूप नुकसान झाली आमची.
आणि याचमुळे उत्पादनात मोठी घट होण्याची शक्यता आहे. यामुळे शेतकरी हवालदिल झाल्याचं चित्र आहे.
2 एकर गहू असतो. यावर्षी आमचा गहूच आहे, पण यावर्षी विविध रोग पडले गव्हावरती, त्यात करून खास करून धुई पडली, त्यामुळे आमच्या जवळ 40 ते 50% नुकसानची शक्यता आहे. कारण दरवर्षीचा आमचा अनुभव यावर्षी गहू आमचा आला आला होता चांगला. आज सध्या पिकामुळे उत्तर पिकात कमी दिसायला, कारण की त्यात धुई पडलेली आहे. ओंबी आमची काळी पडली, गहू बारकुल झाला. त्याचं कारण म्हणजे धुई पडलेली आहे. आमचा एक दोन फवारण्या केल्या पण त्या जोड बसलाच नाही. हे त्यामागचं कारण आहे. शेतकऱ्याशिवाय शेवटी आम्हाला भाव तर नाहीच नाही, पण आसमानी संकट बी आहे आणि सुलतानी संकट बी आहे शेतकऱ्यावरती.
2189 होता, पण गहू लय चांगला आलेला होता, पण गव्हावर आता धुई पडली तर खूप नुकसान झाली आमची. मग आता त्याला काय आम्ही भरपाई आता कोणाकडून घ्यावा करून?
सरकारचे
सरकार काही देणार नाही, पण आता खूप नुकसान झाली आमची. गहू खूप होत होते आम्हाला, 20-25 पोतं गहू होत होतं. आता यावर्षी काय होतील, 9-10 पोते होतील तर काय सांगावं आता. लय बारकूळ गहू झालेला आहे. आता गव्हाचं काय आम्हाला लय शक्य वाटे ना. मोठी शेती नाही काय नाही, थोडी शेती आहे पण त्याची तशी नुकसान झाली.